शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण दोन टॉप मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. समोरची व्हिडिओ मधला जोडा, दोन्ही पहिलोर कारोडी, दोन्ही पहिलोर कारोडी, दोन्हींना दहा आठ आठ दहा दहा दिवस बाकी, दोघींना आठ आठ दहा दहा दिवस बाकी. एकदम टॉपच्या मोठ्याल्या मापाच्या, एकदम टॉपच्या मोठ्याल्या मापाच्या कारोडी, एकदम नाथखुळा जोडा, दोन्ही पहिलोर कारोडी राहू दे, दोन्ही पहिलोर कारोडी, एकदम टॉपच्या, एकदम बिग साईज, एकदम बिग साईज कारोडींची. सडा पारंब्यात दोन्ही एक नंबर नित्तळ कारोडी, दोन्ही कारोडी सडा पारंब्यात एक नंबर वस्तू, दोन्ही जाडजूड कारोडी म्हशीवानी, दोन्ही जाडजूड म्हशीवानी कालोडी, दोन्ही पण एकदम टॉपच्या, एकदम निर्मळ कारोडी जातीच्या, इलवड पण हो एकदम जातीच्या कालोडी दोन्ही पण, दोन्हींना दहा दहा बरोबर दिवस बाकी, एकदम टॉपच्या, दोन्ही सडपारंब्यात एक नंबर वस्तू, हे दोन्ही सडपारंब्यात एक नंबर वस्तू, दोन्ही असं आठ सतरा अठरा सतरा अठरा लिटर चालतील कारोडी हो तुम्ही. हो एकदम निर्मळ कारोडी सडपारंब्यात दोन्ही एक नंबर. कोठेबाज वासरे दोन्ही पण, दोन्ही एकदम कोठेबाज वासरे, दोन्ही पहिलं आहे. एकदम टॉप क्वालिटीचा जोडा, दोन्हीला आठ आठ दहा दहा दिवस बाकी, एकदम निर्मळ कारोडी सडपारंब्यात आहे, सडपारंब्यात दोन्ही एक नंबर पगलदार कारोडी, दोन्ही दोन्ही मोकळ्या पाण्यात दोन्ही काढून एकदम मोठ्या मापाच्या कालोडी, एकदम मोठ्या मापाच्या कालोडी आहे, दोन्ही एकदम टॉप क्वालिटीच्या ब्रीडच्या वासरे, ब्रीड टॉप क्वालिटीच्या एकदम नाचखोळा वस्तू, एकदम जाडजूड कारोडी. कारोडीचं बांधा बघा, पगळा पहा खालचा, एकदम टॉप क्वालिटी. ही वासरे एकदम टॉप क्वालिटीची पण, एकदम जाती गोतीची पिल्लं दोन्ही, दोघींना आठ आठ दहा दिवस बाकी सारखा, एकदम साडेपाच रुपये दोन्ही एक नंबर वस्तू, दोन्ही साडेपाच रुपये एक नंबर वस्तू. हे.